नमस्कार, मी शेखर सिंह, महानगरपालिका आयुक्त, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. आपलं शहरामध्ये कालपासून आणि विशेषतः घाट एरियाजमध्ये कालपासून रेड अलर्ट आहे. आजसुद्धा I am डीने रेड अलर्टची घोषणा काल संध्याकाळीच ऑलरेडी केलेली आहे. परवापासून आणि विशेषतः काल आपण जे आपला सखल भाग आहे, जे लो लाईंग भाग आहे, ज्या ठिकाणी पाणी शिरण्याची आपला पॉसिबिलिटी असतो, विशेषतः जे आपले नदी काठेवरचे जे आहे त्यांना आपण कालपासून वॉर्निंग देत आलो आहे. काही प्रमाणात जवळपास आठशेपेक्षा जास्त लोकांना, ऑलमोस्ट हजार लोकांना ऑलरेडी आपण आमचे जे शेल्टर होम शाळामध्ये आहे त्यांना त्या ठिकाणी शिफ्ट केलं आहे. विशेषतः मुळानगरचा भाग, मधुबन सोसायटी हे सांगवीमधले काही भाग, भारत नगर फुगेवाडीमधला काही भाग आहे आणि पिंपरी कॅम्पच्याकडचा काही भाग आहे, तसाच रावेतमध्ये जाधवगाडी गणेश घाटचा काही भाग आहे आणि आपला तसाच आपला रिव्हर रेसिडेन्सीच्या जवळचा आपला भोसरीमधला काही भाग आहे. माझा सर्व हात जोडून विनंती आहे आपले शहरवासियांना, विशेषतः जे आपले लो लाईंग एरियाजमध्ये आहे, जे नदी काठेवरचे आहे, की आपण आपली सोयीप्रमाणे इमिजिएटली तुमचे एकतर नातेवाईकांचे घर शिफ्ट व्हा जे आपला अपलाईंग एरियाज आहे, किंवा आमची टीम ज्या प्रमाणात आपला लो लाईंग एरियाजमधून तुम्हाला शिफ्ट करायची सूचना देतात, ताबडतोब आमचे टीम्सला तुम्ही सहकार्य करा आणि आमचे जे शाळा आणि शेल्टर होम्स आहे त्या ठिकाणी आमचे टीमच्या सहकार्याने त्या ठिकाणी तुम्ही शिफ्ट व्हा, जेणेकरून कुणाचाच काही आपला जानमालचं नुकसान होणार नाही. पुन्हा एकदा सांगतो, आज आपला डॅम्सचा डिस्चार्ज बऱ्यापैकी वाढला आहे. पवनाचा डिस्चार्ज आता दहा हजार क्युसेक वर जवळपास आता पोहोचला आहे. मुळाचा डिस्चार्ज जवळपास पंचवीस हजार क्युसेकवर आहे. मुठाचा पण डिस्चार्ज सुरू आहे आणि आपल्या संपूर्ण शहरामध्ये फ्री कॅचमेंट एरियामध्ये सुद्धा पाऊसचा आपला आता तडाखा आपला आहे, म्हणून आपला ओव्हरऑल नद्यामधला डिस्चार्ज वाढणार आहे. तर सर्व नदी काठेवरचे राहणारे लो लाईंग एरियाजमधले लोकांना माझी विनंती आहे, सूचना आहे, डायरेक्शन आहे की त्यांनी इमिजिएटली आपला उंच भाग जे आहे त्या ठिकाणी शिफ्ट व्हावा, तुमचे नातेवाईकांचे घर शिफ्ट व्हावा जे उंच भागामध्ये असतील, किंवा आमचे जे शेल्टर होम्स आहे शाळामध्ये जे आम्ही तुम्हाला ऑलरेडी ठरवून दिलेले आहे त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य करून त्या ठिकाणी शिफ्ट व्हा. याच्या व्यतिरिक्त अजून एक माझी विनंती सर्वांना राहणार आहे. आजचा आपला संडेचा दिवस आहे म्हणून पावसाचा पण खूप आपला इंटेन्स आज स्पेल सुरू आहे. जर तुम्हाला घरापासून बाहेर निघणं क्रिटिकल नसेल, म्हणजे नदी काठेवरचे लो लाईंग एरिया सोडून इतर भागामध्ये राहणारे लोकांना माझी विनंती राहील की तुम्ही तुमचे घरामध्येच थांबा, जेणेकरून बाहेर एकतर काही गर्दी होणार नाही आणि काही वेळा आपला जे काही आपला इन्सिडेंट तेज इंटेन्स पावसाच्यामुळे घडू शकतो तो पण घडणार नाही. धन्यवाद.